मागील 3 ते 4 वर्षापासून जलसंधारण विभागातील भरती रखडल्याने जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर विद्यार्थ्यांनी आंदोलन केले आहे. आज दिनांक 31 जुलै रोजी दुपारी 4 वाजता जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना विविध मागण्यांची निवेदन यावेळी या विद्यार्थ्यांनी दिले आहे. अभियांत्रिकीच्या विद्यार्थ्यांचे पुण्यात आंदोलन सुरू आहे. त्या आंदोलनाला जळगावमधील विद्यार्थ्यांनी देखील पाठिंबा दिला असून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत भरती प्रक्रिया तत्काळ सुरू करावी अशी मागणी करण्यात आली आहे. मागील 4 वर्षापासून सरळ सेवा भरतीचा अभ्यास करत आहेत, मात्र शासन भरती न काढता आमच्या संयमाची परीक्षा घेत असल्याची प्रतिक्रिया यावेळी स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांनी व्यक्त केली आहे. शासन वेळेत परीक्षा घेत नसल्यामुळे एजबार होण्याची भीती असल्यामुळे तत्काळ भरती प्रक्रिया राबवावी अशी मागणी विद्यार्थ्यांकडून करण्यात आली आहे. या संदर्भात विद्यार्थी जाहिद हुसेन खाटीक यांनी याबाबत अधिक माहिती दिली.
सर, आमचा पुण्यामध्ये आंदोलन चालू आहे. आम्ही सगळे विद्यार्थी आहोत, स्पर्धा परीक्षा करणारे विद्यार्थी आहे आम्ही. आमची जलसंपदा विभागाची भरती 2-3 वर्षापासून रखडलेली आहे. 2023ची भरती होती, आतापर्यंत काही त्याचं काही झालेलं नाही आहे सर. तर ती आमच्या एवढीच मागणी आहे फक्त का आपल्या शासनाने ही भरती लवकरात लवकर घेऊन आम्हाला न्याय द्यावा. आम्ही 2-3 वर्षापासून अभ्यास करतोय, आमची एज आता निघून चाललेली आहे. शासनाने आमच्यावरती लक्ष दिलं पाहिजे आणि शासनाचे जलसंधारांचे खूप कामं रखडलेले, ते कामं टाइमवर झाले पाहिजे. त्यासाठी त्यांना अधिकारी नियुक्त करा आणि आम्हाला पण न्याय द्या आणि बेरोजगारी जेवढी पॉसिबल असेल तेवढी कमी करा. आम्ही सुशिक्षित बेरोजगार हो सर.
भरती न होण्यामागचं काही कारण तुम्हाला कळवले का काय?
ते RR रखडलेलं आहे, त्याबद्दल त्यांनी RR लवकरात लवकर ते GR मध्ये कन्वर्ट करून भरती घेण्याचा आम्ही फक्त एवढीच मागणी आहे आमची.
काय नाव तुमचं?
माझं नाव जाहीद हुसेन जाकीर हुसेन खाटीक, मी राहणारा चोपडा.